पहा, मराठीची वाक्य मी फळ्यावर लिहिलेली आहे. अगोदर आपण इंग्रजी वाक्य तयार करण्या अगोदर वाक्य वाचूयात आणि वाक्य कोणत्या काळातील आहे आणि कोणत्या प्रकारचं आहे ते अगोदर आपण समजून घेऊया. तुला हे पुस्तक कुठे सापडलं? वाक्याच्या सगळ्यात शेवटी जो शब्द असतो तो मूळ क्रियापद असतो. क्रियापदाचे शेवटचे अक्षर जर ल, ला, ली, ले, लो असेल तर साधा भूतकाळ हे समजून घ्यायचं. क्रियापदाचे शेवटचे अक्षर ल आहे म्हणजे हे वाक्य साध्या भूतकाळातील आहे, पण कोणत्या प्रकारचं आहे? होकारार्थी वाक्य आहे का नकारार्थी वाक्य आहे का प्रश्नार्थक वाक्य आहे? तर हे वाक्य प्रश्नार्थक वाक्य आहे. कशावरून? तर या वाक्यामध्ये प्रश्नार्थक शब्द आहे. कुठे प्रश्नार्थक शब्द आहे म्हणजे हे वाक्य साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. वाक्य कोणत्याही काळातील असू दे, प्रश्नार्थक वाक्य जर असेल तर इंग्रजी वाक्यात एक नंबरला प्रश्नार्थक शब्द येतो. कुठेला? Where, WHERE, where म्हणजे कोठे, प्रश्नार्थक शब्द आहे. साध्या भूतकाळामध्ये म्हणजे वाक्य कोणत्याही काळातील असू दे, सहाय्यकारी क्रियापद येणार. प्रश्नार्थक शब्दानंतर 2 नंबरला सहाय्यकारी क्रियापद, म्हणजे हे साध्या भूतकाळातील आहे, प्रश्नार्थक वाक्य आहे, म्हणून डीड हे सहाय्यकारी क्रियापद. साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्यासाठी आणि नकारार्थी वाक्यासाठी डीड हे सहाय्यकारी क्रियापद येतो. प्रश्नार्थक शब्द, 2 नंबरला सहाय्यकारी क्रियापद, एवढं लक्षात घ्या. व्हेअर did you, आता कर्ता कोण आहे? तुला, तुलाला you. Where did you, सापडलं, find, FIND, find म्हणजे सापडणे, हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. डीड आलेलं आहे, क्रियापदाचे पहिले रूप येणार आहे. साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्यासाठी क्रियापदाचे दुसरे रूप वापरतात, पण प्रश्नार्थक वाक्यासाठी आणि नकारार्थी वाक्यासाठी डीड हे सहाय्यकारी क्रियापद येत असल्यामुळं क्रियापदाचे पहिले रूप. Where did you find, हेला this, THIS this म्हणजे हा, ही, हे, आणि पुस्तकला book, BOOK, book म्हणजे पुस्तक. खूप सोपं आहे. प्रश्नार्थक शब्द, सहाय्यकारी क्रियापद, कर्ता, क्रियापदाचे पहिले रूप आणि वाक्य पूर्ण. हे पुस्तकला this book. Where did you find this book? Where did you find this book? तू तो कागद कुठे ठेवला? तू तो कागद कुठे ठेवला?
क्रियापदाचे शेवटचे अक्षर ला आहे, म्हणजे हे साध्या भूतकाळातील वाक्य आहे. पण या वाक्यामध्ये कुठे प्रश्नार्थक शब्द आहे? साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य. प्रश्नार्थक वाक्य म्हणलं इंग्रजी वाक्यात एक नंबरला प्रश्नार्थक शब्द. कुठेला where, WHERE, where. प्रश्नार्थक शब्दानंतर सहाय्यकारी क्रियापद कोणतं येणार आहे? डीड येणार आहे, कारण हे साध्या भूतकाळातील वाक्य आहे म्हणून डीड हे सहाय्यकारी क्रियापद. व्हेअर did you कर्ता, व्हेअर did you ठेवला, क्रियापदाचे पहिले रूप, PUT put म्हणजे ठेवणे. व्हेअर did you put तोला that, THAT that म्हणजे तो, ती, ते. एखादी वस्तू माझ्यापासून जवळ असेल, एखादी वस्तू म्हणजे एकच वस्तू माझ्यापासून जवळ असेल तर दिस वापरायचं, आणि तीच वस्तू किंवा दुसरी वस्तू माझ्यापासून लांब आहे त्यावेळी दॅट वापरायचं. This, that, तोला that. Where did you put that? कागदला paper, PAPER, paper म्हणजे कागद. Where did you put that paper? तुला हे कुठे मिळालं? तू कुठून आलास? क्रियापदाचे शेवटचे अक्षर ल आहे म्हणजे हे साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे, कारण या वाक्यामध्ये कुठे हा शब्द आहे. तू कुठून आलास? आलास येण्याची क्रिया झालेली आहे, हे देखील साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. कुठेला where, WHERE, where did you, where did you get, GT get म्हणजे मिळणे, THIS this म्हणजे हा, ही, हे. Where did you get this? प्रश्नार्थक शब्द, सहाय्यकारी क्रियापद, कर्ता, क्रियापदाचे पहिले रूप आणि हेला this. Where did you get this? तू कुठून आलास? व्हेअर कुठून, WHERE where, प्रश्नार्थक शब्दानंतर 2 नंबरला सहाय्यकारी क्रियापद व्हेअर did, सहाय्यकारी क्रियापदानंतर कर्ता, तुला यू, तू कर्ता आहे इथं, तुला यू आलेला आहे. व्हेअर did you come, आलास, येण्याची क्रिया झालेली आहे. COME come म्हणजे येणे हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे म्हणून डीड हे सहाय्यकारी क्रियापद आलेलं आहे. डीड आले म्हणून क्रियापदाचे पहिले रूप आलेलं आहे. व्हेअर did you come, कुठून? Where did you come from, FROM from, from म्हणजे पासून, कुठून. Where did you come from?
पश्चिम कुणीकडे आहे? पूर्व कुणीकडे आहे? उत्तर कुणीकडे आहे? दक्षिण कुणीकडे आहे? स्टेशन कुणीकडे आहे? सर्व वाक्य प्रश्नार्थक वाक्य आहे. बघा इथं प्रश्न कुणीकडे? Which way is west? Which way is west? पूर्व कुणीकडे आहे? Which way is east? Which way is east? उत्तर कुणीकडे आहे? Which way is north? Which way is north? दक्षिण कुणीकडे आहे? Which way is south? Which way is south? Station कुणीकडे आहे? Which way is the station? Which way is the station?